अगं ये बाई.
नंतर या जेवायला सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? या जेवण करायला. जेवण करायला या. फॅनचा आवाज येतोय ना? हो, जेवण करायला या. तुम्हाला पण नमस्कार. जेवण करायला या. फॅनचा आवाज येतोय ना? जेवण झालं का तुमचं? हो, देवाचंच नाव घेते. देवाचं नाव घेते ना. आमच्या घरात एक देवी आहे, तिचं नाव घेते रोज. त्याच देवीचं नाव घेते ना. देव आणि देवी यांचीच नाव घेते मी. अभ्यास चालू आहे. पेपर आहेत ना आता 4 तारखेला. अभ्यास चालू आहे.
जेवण झालं का सगळ्यांचं, जे पण आहे लाईव्ह वरती? जसं जसं उन्हाळा यायला लागलाय तशी तशी घरामध्ये झुरळ यायला लागल्यात, मुंग्या यायला लागल्यात. बोला आता काय बोलता, उपाय सांगा. झुरळ मुंग्या घरात यायला लागल्या. गेल्या वर्षी पेस्ट कंट्रोल केलं होतं, जवळजवळ 2 महिने ते घरातून वासच जात नव्हता त्या पेस्ट कंट्रोलचा. आता परत पेस्ट कंट्रोल करायला लागतं वाटतं. छोटे छोटे पिल्ल गरमीने निघातात. काहीतरी उपाय सांगा जे पण बघतायत. आणि जेवायला या सगळ्यांनी. जेवणामध्ये मसाले भात आहे आपला. कशाचा उपास आहे तुम्हाला? मला वाटतं माझ्यापेक्षा माझ्या फॅनचाच आवाज तुम्हाला सगळ्यांना जास्त येत असं. स्वरासोबत बोलता बोलता, स्वरासोबत बोलता बोलता तिच्या ताटातलं पण उष्ट तिने माझ्या ताटात टाकले आणि ते खपत नाही आता. काय बोलता बोला. शाळेतून आल्याला जेवली, ट्युशनवरून आल्याला जेवली, मग तिला भूक नाही. तिला जबरदस्तीने स्वरा खा स्वरा खा केलं तर तिने अर्धा भात माझ्या ताटात टाकून ठेवला. आता तो मला खपत नाही. बाळ थोडंसं खाते का? नाही. एक घास चिवचा एक घास माऊचा करून. स्वरा लहानपणी जेवत नव्हती ना तेव्हा मी तिला तशी करायची, एक घास चिवचा एक घास माऊचा, एक मम्मीचा एक आजीचा एक बाबाचा, सगळ्यांचे नाव घेऊन जबरदस्तीने तिला 4-5 घास खायला लावायचं. तसं आता खा जरा. आता पण ती उष्ट आहे तुमचं, मला नको असं करते.
दीदी करते.
उष्ट आहे म्हणती, पोरं मोठी झाली का उष्ट बिष्ट त्यांना सगळं कळतं.
ते म्हणतात कसल्या पण भाज्या तुम्ही का झुरळ बर्फाची भाजी बनवता, मग झुरळ झुरळ मुंग्या तुमच्या घरात येणार. त्यांनी तुझं नावच ठेवलंय. काय नाव ठेवलंय माहितीये? बर्फ. मला म्हणतात स्वरा कोण आहे, बर्फ सांग कोण, बर्फ कुठं आहे तो? स्वराला नाही ओळखत आम्ही, बर्फाला ओळखतो. परत बर्फाची एक भाजी बनवणार आहे तू कधीतरी? कधी बनवणार आहे बर्फाच्या गोळ्याची भाजी? नाही आता बर्फाच ती भाजी नाही बनवणार आता. स्वरा बर्फाचा गोळा बनवायची रेसिपी शिक. ते नाही का ऑरेंज कलर वगैरे भेटतात बाहेर, मस्त फ्रीजमध्ये ठेवू आपण फ्रीजरमध्ये आणि खाऊ. आता सुट्टी लागली ना, पहिल्या रेसिपी बघ आईस्क्रीमच्या.
आईस्क्रीम बनवायची ते गोळा नाही बनवायची.
काय पाहिजे रेसिपी ती सांग, मी घेऊन येते.
म्हणजे पैसे उडवायचे.
संध्याकाळ कशाला पैसे उडवायचं मग? ते पैसे उडवायचे आहे का?
रेसिपी शिकून शिकून सामान आणणार पैसे.
हा मग ठीक आहे ना, तसं पण तुला बाहेर जायचं एवढं लांब लांब जाण्यापेक्षा ते घरातच आपण बनवू ना, रोज पार्टी करू, एक दिवस शेजवान बनवू. बर्फाचे भजे करून दाखव त्यांना. इमॅजिन कर बर्फाचे भजे. ते एक क्यूब घ्यायची, आईस क्यूब घ्यायची आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचं. हे भगवान, कशी सगळे अंग उडण, बापरे, इमॅजिन पण नाही करू शकत कसं अंगावरती उडन सगळं. हाय गणेश, झालं का जेवण बाबा तुझं? थांब जरा मी उठते. खाली बसलं का मुंग्या येतात पायाला, काय करायचं, चालवत नाही. जेवण झालं का गणेश? मग मी करतेय जेवण. करते म्हणे आता ते झालं, खायची इच्छा नाही थोडस. तुमच्या इकडचा सप्ताह संपला का? काय सांगू तुम्हाला. अरे तुमच्या इकडे पाणी येतं का रे? आमच्या इकडे पाणी नाही येत यार. आतापासून बॉम्बा बोंब आहे नुसती. अजून तर उन्हाळा पावसाळा चालू व्हायचा आहे. 2 दिवस झाले पाणी नाही आलं आमच्या इकडं. रडगा नाही नुसतं पाण्याने. आता काय बोलू काय? बोला काय बोलू?
आज कुठं पाणी आलं? त्या पाण्याच्या चक्करमध्ये, पाणी न येण्याच्या चक्करमध्ये काल स्वराची सुट्टी झाली, माझी सुट्टी झाली. आम्ही दिवसभर घरी, कारण की पाणीच नव्हतं. बाहेर पडणार कसं, घरात पाणीच नाही तर. आताच झालं जेवण, करतच होते, उठले आत्ताच ताटावरून. बिसलरीची बॉटल घेऊन आलो एक मोठी, पण त्याला म्हणजे ना पाण्याला चवच नाही सर, खरंच चव नाही ग याला. कसं एकदम बेकार आहे ना, एकदमच बेकार आहे यार ते. आपलं आपलं पाणी उकळलं पाहिजे नाही.
हा.
मला मग कधी कधी असं वाटतं ते पाणी बिसलेरीचं नसेल, ते लोक मिक्स करीत असेल ना, असं वाटत आहे.
हम्म.
ते लोक मिक्स करीत असेल पाणी असं वाटतंय. स्पेशल काय नाही, स्पेशल मसाले भात बाबा. पाण्याचं शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त वाया नाही घालवायचं. शॉर्टकट शॉर्टकट मारलाय. काय सांगू तुला. तुमच्या इकडे पण पाण्याचा असा तुटवडा आहे का रे? आमच्या एरियात पाणीच नाही येत. काय तुला सांगू. आता तर आमचं जिथं खाली बिल्डिंगवाले म्हणतात मोटर खराब झाली. आता काय बोलायचं, मोटर खराब करायला पैसे करा. अरे मी विसरले सोडायच्या होती ना, मॅगी मसाला होता. बोला बोला. ड्रमचे व्हिडिओ सोशल मीडियावर एवढे ट्रेंड झाले की लोक ड्रमच फेकून जात आहेत घरातून. काय बोलायचं आता, करायचं कुणी, भरायचं कुणी. हो जा बाबा, झोप जाऊन, तुला उद्या कामाला जायचंय. गुड नाईट तुला पण. नाही चालल्यात घरातली कामं, खपायची कधी नाही.
दोन भांडी आदळून मोकळी झाली. भाजी आहे बरं का सकाळची, असं नको विचार करतात भाजी. बाय बाय तुला पण. बाकी जेवढे पण आहे लाईव्ह वरती त्यांची जेवण झाली का? कुणाच्या इकडे आता पाण्याचा तुटवडा चालू झालेला आहे, गरमी चालू झाली तर सांगा जरा तुमचं ओपिनियन सांगा. अरे स्वरा, याच्यामध्ये भाजी होती ग, रस्सा मस्त रश्श्याची भाजी होती. काय हसता? इथं आम्ही रडतोय तुम्ही हसत आहे. आम्ही इथं रडतोय पाणी नाही आणि तुम्ही हसा. आता मला असं बरं झालं ते तुमच्या हसण्यावरनं कळालं. फ्रीजमधनं आहे ना, ट्रेमध्ये भरलेलं आहे बर्फ, पाणी नसलं ना ते बर्फ खाली करायचे ट्रेमधले, पाण्याचा तुटवडा बसणारच नाही. <laughs> ए देवा विठ्ठला पांडुरंगा परमेश्वरा, कसं व्हायचं आता सांगा तुम्हीच, कसं व्हायचं? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावरती मला म्हणते मम्मी मला गोव्याला घेऊन चल. गोवा म्हणलं बाई माझं बजेट नाही, बजेट नाही म्हणलं. म्हणती मग मनालीला घेऊन चल. म्हणलं तिकडे पण बजेट नाही. म्हणती मग कुल्लू मनालीला घेऊन चल, ते पण बजेट नाही. मग म्हणती काश्मीरला घेऊन चल. आता जर माझं बजेट महाराष्ट्राबाहेर जायचंच नाही तर हिला कुठं मी कुल्लू मनालीला घेऊन जाऊ, तुम्ही सांगा मला. युट्यूबवाल्यांनो लवकर लवकर जरा सबस्क्राईब करा, लाईक करा.
Excel world.
हा, ते जाईन बाई मी घेऊन एक्सेल वर्ल्डला. काय 2-3 रुपये जाते ते जाऊ दे. वर्ष 2 महिन्याचे एकदमच घालव, परत 2 महिने कुठं घरातून बाहेर निघायचं नाही. शाळा काय?
हे 2 महिने घराच्या बाहेर नाही निघायचं.
हा मग बघ आता 15 एप्रिल पासून सुट्ट्या लागतात त्यांना. शाळा चालू होती कधी? जून 15ला. 2 महिने, 2 महिन्यात 2000 रुपये घालवलं तर काय करत नाही. जाईन घेऊन तेवढं, हा तेवढं करू शकते बाई मी. जास्त माग नाही, जास्त माग आपलं बजेट नाही, लो बजेट आहे आपण.
इथं जाऊ ना.
कुठं?
काय बोलते त्याला, औरंगाबाद.
औरंगाबादला काय जायची गरज आहे? औरंगाबाद नाही येते, औरंगाबाद नाही येते आता.
अरे काय बोलतात त्याला? अरे नाही, ते त्याला काय बोलतात, पाणीच पाणी असतं.
छत्रपती संभाजीनगर येते आता. हम्म.
अरे त्याला काय बोलतात?
सरोवर, लोणार सरोवर.
नाही.
मग?
अरे इथं जायचं ना, तिथं डोंगर पण असतो, पाणीच पाणी असतं, बोट असते.
गुवाहाटीला डोंगर झाडी, डोंगर झाडी.
नाही.
मग
अरे नाही, महाराष्ट्रामध्येच आहे.
महाराष्ट्रामध्ये असं कुठलं ठिकाण आहे जिथं डोंगर असतात आणि पाणीच पाणी आहे? कुठं ग स्वरा?
अरे मागच्या वेळेस गेलते ना ते लोक.
कोण?
पूर्ण असं बनवून.
कोण गेलत?
अरे आई आणि ते लोक.
अलिबागला?
हा.
अलिबागला जायचं, अलिबागला. पण तुझं तर जाऊन फायदा नाही काही.
ग.
तू तर नॉनव्हेज सोडले.
मम्मी, व्हेज पण असत तिथं.
ठीक आहे, जाऊ. तेवढं एक बजेट.
मी तर सोडणार आहे.
हा.
श्वेता पण सोडणार आहे.
नॉनव्हेज?
हम्म.
काय बोलते?
विघ्नेशने माळ घातली.
बापरे, लाज मला वाटायला पाहिजे, मी नॉनव्हेज खाते. माझ्या लेकीनी नॉनव्हेज सोडलंय, तिच्या मैत्रीण पण सोडणार आहे. मला लाज वाटायला पाहिजे खरंच. स्वरा, एक कमेंट आहे, फ्रीज मध्ये बसवा 10 मिनिटे, बघा तिला कुलू मनाली गोवा येथे जाऊन आल्यासारखं वाटेल. <laughs> फ्रीज आमचं बारीक आहे. स्वरा आता 1 वर्षाची नाही राहिली, त्यामुळे ती फ्रीज मध्ये नाही बसणार. त्याच्यासाठी डबल टिबल डोअरचा फ्रीज घ्यायला लागेल आता मला. राहू द्या तिकडे, माझं बजेट खर्च होईल तिकडं. तेवढ्या बजेटमध्ये मी कुलू मनाली कुठं कुठं जाऊन येईन. ते फ्रीज घेण्यासाठी पण मला नवीन घर घ्यायला लागेल. राहू द्या, बजेट माझं तिथल्या तिथंच राहू द्या.
किती वाजले
कलर.
आले आले करून गेले पोराला.
स्वरा मला म्हणती, मम्मी, म्हणजे स्वरा खाली होते ना, स्वरा बोलती, तो पाणीवाला आणि तो येतो म्हणजे आपल्याविषयी वार्ता करत. म्हणलं काय करते? तूच मी निघून आली. म्हणलं तुला कसं कळलं? ते बोलतात, ते बोलत होते 300 रुपयाला देतो, ते वरती 300 रुपयाला जातो. मला पण पुढं विचार करायची ना, काय वार्ता करत होते, तू कसं निघून आली?
300 रुपये.
हम्म. मग तो 500 500 500 पण कमी पडेल मला.
800 800 रुपये
तरी पण 16,000 होईल का?
800 रुपये
बोरिंगचं पाणी असं तुला प्यायचं लागतं ना.
कसं तरी बोलतात आता पाणी
कसं पण म्हणजे हे लोक पण कसं बोलतात, तिथे राहतात आणि तिकडे तिकडे बोलत की प्यायच्या पाण्याची सोय करा. बोरिंग म्हणजे बोरिंग लोक बोलतात प्यायच्या पाण्याची सोय करा. मग ते मदत बोरिंग लागलं भरते ना.
हे भरपूर हुशार.
हं? कसं काय आता पण तिकडे पाणी भरपूर आणि भरपूर आहे.
आता ते भरपूर
म्हणजे तुमच्या अंदाजात किती रुपये आले? तुमच्या अंदाजात किती आले?
आता पाणी आम्हाला
हा, केव्हा
आम्हाला नाही दुसऱ्या नाही चालू करायचं बस वर केलं आम्हाला पण नाही चालू केलं.
आपण
दोन पण मला तू चालू कर तुला नाही.
एवढं दिवस
मला नाही ते लागलेलं नाही. म्हणजे एक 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 पंप चालू, एक बंद. त्या दिवशी त्याला ओरडणार ना तरी पाणी नाही. दुसऱ्या दिवशी बोललं नाही का पाणी नाही.
आणि त्याला तेच बोलले, म्हणजे जाऊ दे मरू दे. याला बोलले, मग तो असा असा बोलत होता. मग तो मग देऊन टाकला सगळं जाता येतं. मग तो म्हणजे देणार द्यायला तर तसं पण लागणार. म्हणलं आता तुम्ही बोलता तो नंतर मग किती पैसे लागले?
काय
याचीच भावकी काढील तो कोण.
आणि हे बोलतात डायरेक्ट देणार.
हा, ती बोलली माझी मैत्रीण.
ते लोक डायरेक्ट देणार.
मग आता आम्ही आमच्या जवळ कोण जातील पाणी
फक्त ते त्या बाजूला कोण नाही, त्यांनी एकट्याच दिलं. तुमचं कोण नाही.
बजेट मोठं बजेट करताय हो, तेवढं बजेट नाहीये माझं, तेवढं पेमेंट नाहीये माझा. पाण्याची समस्या खूप मोठी आमच्या इथं. कधी प्यायचं पाणी, कधी वापरायचं पाणी नसतं नसतं नसतं. राहते कुठं? मुंबईत. कशाला राहते? पाणी नाही त्यापेक्षा दुष्काळी गाव परवडले. काय तुम्हाला सांगू, मुंबईची तारा लय बेकार.
स्वरा म्हणा, स्वरा म्हणती त्यांना काय रडगाणं सांगते आपलं. म्हणजे त्यांना नको रडगाणं सांगू. नाही, माझी पोरगी किती समजदार आहे. म्हणजे घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसतात. आणि काही लोक असतात आपल्या घरातला सगळा तमाशा युट्यूबवरती मांडतात. सासूनी मारलं, सासऱ्याने मारलं, नवऱ्याने मारलं, जेवायला नाही दिलं, नवऱ्याला मी मारलं. मजा येते त्याच्यातनं, व्ह्यूज भेटतात. आणि माई लेक म्हणते तू पाण्याचं कायला सांगते, सार्वजनिक समस्या ती सांगते कायला मला म्हणती. नाही सांगायचं, बरोबर आहे. तुमचं ओपिनियन सांगा. स्वरा असं म्हणती त्याच्यावरती काहीतरी सांगा. ओपिनियन सांगा, ओपिनियन. बाळा, माझा टिफिन काढला काय ग बॅगेतला? बोला. स्वरा म्हणते नवीन मोबाईल घे तुला, ती स्क्रीन तुझी खराब आहे. आता स्क्रीन खराब आहे, काय खराब आहे ते मोबाईलचं माहीत नाही मला. ती नवीन घे. ओपिनियन सांगा तुमचं मला सगळ्यांनी. चला, स्वरा बोलली ते रॉंग बोलली की राईट बोलली आपल्या घरातल्या? हो, आमच्यासाठी काढा युट्यूबची माहिती. युट्यूब चालू करा. युट्यूबची माहिती आजकाल. आपला एक मराठी बांधव आहे जो फेसबुक इन्कम कसं कमवायचं ते सांगतो, यूट्यूब इन्कम पण कसं कमवायचं, काय प्रोसेस आहे ते सांगतो. असे तर भरपूर युट्यूबर आहे, पण तळमळीने असं ते सांगणारं एकच आहे असं मला तरी वाटतं. बाकी सगळ्यांची मर्जी. यूट्यूब चांगलं आहे, चांगली पण आहे, वाईट पण आहे. सोशल मीडिया चांगला आहे, वाईट पण. सोशल मीडियावरती दररोज व्हिडिओ अपलोड करत राहिलं तर लोक अटॅच होतात आपल्याशी, आणि महिन्यातनं एकदा टाकलं की लोक विसरून जातात. जसं आता कधी कधी एक वर्ष झाले माझ्या चॅनेलचे सबस्क्रायबर तेवढेच 44,000, 44, ते पण कमी होतात कधी.
एखादा व्हिडिओ कमी पडला की लगेच सबस्क्रायबर कमी, मायनसमध्ये जातात. तुम्हाला काय सांगायचं आता? लय रडगाणं आहे हो, लय रडगाणं आहे. आपल्याला टाइम नाही भेटला की लोक आपला चॅनल अनसबस्क्राईब करतात, आपण आपले जर व्हिडिओ नाही पडले. रोज रोज कंटेंट तरी कुठून आणायचा? जे घरात बसलेले असतात त्यांना कंटेंट आठवतात. आमच्यासारख्याने रात्री कामावरून यायचं, जेवण बनवायचं की कंटेंट आठवायचं, असं आहे ना. जे बसलेले असतात घरामध्ये त्यांना आठवतात कंटेंट, हे असे बरं काय, असं आहे, असं आहे, हा आता असं करायचं. तरी पण यूट्यूब चालवायचे चालवायचे, आपल्याला पुढं चालवायचं करून छोटासा प्रयत्न आपला चालू असतो, काही ना काही चालू असतं. थोडंसं जरी आपण यूट्यूबवर ना एक दोन दिवस व्हिडिओ नाही टाकले ना, सबस्क्रायबर डायरेक्ट मायनसमध्ये जातात, व्ह्यूज कमी होतात, रीच कमी होतं, फॉलोअर्स पण कमी होतात. कंटेंट पाहिजे आपला. रोज एकच एकच चेहरा दिसतो लोकांना, मग ते कंटाळतात एकच चेहरा बघून, असं पण असतं. बाकी चला, आता मी व्हिडिओला स्किप करते. बाय. लाईव्ह बंद करते, घरातली कामं भरपूर आहेत. हो, माहिती आहे मला तुम्ही शुभचिंतक आहे. धन्यवाद तुमचे आम्हाला. खरंच नाही, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही बघितलं असेल एक 44,000, 44,000 कशाला म्हणतात, तेवढे सबस्क्रायबर आहे. त्याच्यानंतर 44च्या नंतर 42 झालेले. माझी चुकी, मी व्हिडिओ टाकतच नाही. लोक बघतील तरी काय? जुने व्हिडिओ किती दिवस बघतील? तर त्याच्यामुळं काय आलं, सबस्क्रायबर कमी झाले, मायनसमध्ये गेले. मध्ये मध्ये चॅनल पूर्ण डब्यात गेलेला. गुड नाईट तुम्हाला पण. चला, घरातली खरंच कामं भरपूर आहेत. Bye bye. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांना.